तुम्ही सोशल मीडिया वापरताना मग ऐकलंच असेल, आधारमध्ये मोठा बदल येतोय. पण काय बदलणार आहे? तर आपण जिथं जिथं जातो तिथं आधारची फोटोकॉपी मागितली जाते. पण माहिती आहे का, या फोटोकॉपींमधूनच तुमच्या माहितीचा गैरवापर होऊ शकतो. म्हणून UIDAI आता नव्या आणखी सुरक्षित आधार कार्डची तयारी करत आहे. UIDAIचे CEO Bhuvnesh Kumar यांनी सांगितलं की आधार कार्डवर खूप माहिती छापली जाते आणि त्याचा गैरवापर होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे आता नव्या आधार कार्डवर फक्त तुमचा फोटो आणि QR code असू शकतो. बाकीची माहिती कोणालाही दिसणार नाही. यामुळे हॉटेल, इव्हेंट्स, दुकाने कुठंही ऑफलाईन माहिती कॉपी करता येणार नाही. म्हणजेच आपली गोपनीयता अजून मजबूत होणार आहे. हा बदल डिसेंबरपासून लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नियमांनुसार योग्य ते बदल करून घ्या आणि अशाच सोप्या भाषेत राज्यभरातील अपडेट्स मिळवण्यासाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.